पंचरंगी आमटी करण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून हरभऱ्याची डाळ, दोन टेबलस्पून तुरीची डाळ, दोन टेबलस्पून मसूरची डाळ, दोन टेबलस्पून मुगाची डाळ आणि एक टेबलस्पून उडदाची डाळ. आता या डाळी स्वच्छ धुयाच्या आहेत. ह्या डाळी इथं स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि हे झाकण ठेवून एक तास अशी ठेवून द्यायचे. आता हे डाळ भिजवून एक तास आपला झालेला आहे. आता ही अशीच कुकरला लावायची आहे आणि चार शिट्ट्या करून चांगली शिजवून घ्यायची. डाळ शिजलेली आहे, चांगली अशी मऊसूद डाळ शिजले. आता एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चार टेबलस्पून तेल टाकलेलं आहे आणि ते कडूपर्यंत फोडणीचं साहित्य पाहूया. दोन टमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता आहे, एक चमचा जिरे आहे, थोडी हळद आहे, थोडी हिंग आहे, दीड टेबलस्पून चटणी आहे. ही मसालावाली चटणी आहे पण बिना कांदा लसणाची आहे. आणि एक चमचा बॅडगी मिरची आहे, एक चमचा गूळ घेतला. इथे चिंच भिजत घातलेले आहे, त्याचा कोळ काढून घ्यायचा आहे. इकडे तेल कडलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आहेत, हळद आणि हिंग घालायचं आहे आणि त्यामध्ये टोमॅटो चिरलेला आहे बारीक, तो घालायचा आहे आणि टोमॅटो तेलात चांगला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये या दोन्ही चटण्या घालून घ्यायच्या आहेत. चटण्या घालून थोडं हलवायचं आहे, एक मिनिटभर हलवायचं आणि चटणी जरा तेलामध्ये परतली की आपली जी डाळ शिजलेली आहे ते डाळ त्यामध्ये घालून घ्यायचे. डाळ ही थोडी हलवायची आहे. डाळ हलवल्यानंतर गूळ घालायचे आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला कसं गोड आवडतं तसं. माझ्या घरी जास्त गोड आवडत नाही त्यामुळे मी कमी घातलं आहे. आता एक चिंचेचा कोळ पण त्यात घातलेला आहे दोन टेबलस्पून आणि चांगलं हलवायचं आहे. डाळ चांगली हलवून त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आता हे डाळीचा डब्बा धुवून मी गरम पाणी घातलेलं आहे. डाळ ही तुमच्या आवडीनुसार ठेवा, तुम्हाला कशी घट्ट पाहिजे पातळ पाहिजे. मला इथं अजून थोडी पातळ पाहिजे त्यामुळे मी आणखीन थोडं पाणी घालते. पाणी वाढवल्यानंतर या चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे काय झालेलं, माझं फोडणीमध्ये कढीपत्ता घालायचा राहिलेला, त्यामुळे मी एक चमचा तेलामध्ये परत कढीपत्ता इथं फोडणी केला आणि ती फोडणी ह्या आमटीमध्ये घातली.
तुम्ही इथे असं करू नका, तुम्ही फोडणीतच कढीपत्ता घाला. आता ही आमटी पाच मिनटं उकळून घ्यायची आहे. हे बघा, आपली ही आमटी पाच मिनटं उकळते आहे. आता याच्यावर कोथिंबीर घालू आणि गॅस बंद करू. तर तुम्हाला ही पंचरंगी डाळीची आमटी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeमध्ये पुढच्या एका स्वादिष्ट रेसिपीत. धन्यवाद.